नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे ना. आत्ताच जस्ट घरी आलोय, कारण का आत्ता ऑर्केस्ट्रा संपलाय, पहिला पार्ट पण संपलेला आहे आपला. आणि आत्ता ऑर्केस्ट्रा संपून आले ना, आत्ताच मी बोलू दुसरा पार्ट पण चालू केला आहे. आणि आता आपला हनुमान जयंती उत्सवचा पण पा चालू केला आहे. आता मी थोडासा दाखवतो तुम्हाला जेवणा बिवणाचा, तर ते पण मजा घेऊया. आणि त्यात दिवसभर आपण फुल एन्जॉय करायचे आहे, त्यात मस्त की बघूया. तर चला हनुमान जयंती साजरा करू आपण. चला मला भात बाळा भात दाखव.
याचा काढायचा काढ.
पाचशे किती? चाळीस, सत्तेचाळीस, सत्तेचाळीस हंड्या झालेल्या आहेत भाताच्या फक्त आता. आणि इकडं कीर्तन पण चालू झालाय. वाजलेत पण सांगू मग आता साडेचार वाजायला आले असतील, साडेचार पाच वाजायला आले असतील. तर आता आले कस निघणार माहित ना. काय बोलता भाजीचा? भाजी ऐ भाजी किती झाली असेल? किती किलो आहे म्हणजे एकूण?
भाजी एकशे दहा किलो चवळी, ऐंशी किलो बटा, एकशे पंचवीस किलो बटाटे आणि ऐंशी किलो वांगे, खोबरा चाळीस किलो.
एकूण टोटल किती किलो होईल?
पाचशेच्या पुढे.
पाचशेचे पाचशे किलोच्या वरती भाजी जाणार आहे. म्हणजे विचार करा माणसं किती जाऊतील आमच्या इथं. जाम.
सध्या हंडे आमच्या झालेले आहेत पंचावन्न, आणखी बाकी आहेत.
पंचावन्न हंड्या झालेल्या आहेत, आता बाकी आहेत. म्हणजे टार्गेट सत्तर किंवा सत्तर पंच्याहत्तरचे हंड्या टार्गेट आहे. आणि हे बघा आमच्या गावातलं भोपी, भोपी मेन भोपी.
गावातलं मेन
हा
आणि जास्तीत जास्त स्पॉन्सर दिलेले हे मेन
हा, आणि देणगी दाता सगळ्यात हायेस्ट देणगी दाता, हा हा मेन देणगी दाता आमचा आहे.
देणगी, मेन दाता हाच आहे. आणि नंतर आम्हाला पार्टी पण आहे, मटन
हा ते आपला कारखान्याचा विषय आहे, त्या विषय वेगळा आहे.
दहा किलो दहा किलो दहा किलो मटन पण देणार आहे आम्हाला हे.
हा तर चला आता जरा काम करतो, मोबाईलची बॅटरी पण खपत आलाय, मी थोडा थोडा दाखवतो, पुन्हा उद्या आपल्याला सगळा घ्यायचा आहे.
हा.
ते ऐकत असाल तरी थोडक्यात का होईना त्या कथेचं त्याचं वर्णन करणं क्रमप्राप्त आहे. म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला कथा अगदी थोडक्यात सांगतो. नंतर एक जन्म जन्माचा एक अभंग होईल. अभंग झाल्यानंतर पुष्पवृष्टीचा कार्यक्रम होईल आणि मग नंतर आपण आपल्या अभंगाकडे वळूया. माऊलींची एक एक ओवी, एक एक ओळीवर पीएचडी केली तरी सुद्धा त्या ओळीचा असाच अर्थ असेल असं कोणी ठामपणे सांगू शकत नाही. माऊली या भगवंताचं वर्णन करत असताना अजून पुढे ओळी सांगतात. माऊली म्हणते, पर्वता वैसकाना सांगावी, समुद्र भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, पवन पुत्र हनुमान की जय, पवन पुत्र हनुमान की जय, पवन पुत्र हनुमान की जय. सर्वांनी.
फायनली आत्ताशी जेवण झालेलं आहे आणि साडेसात वाजायला आलेत आणि आत्ताशी घरी आलं नाही. इकडं अवतार बघा एकदम भयानक झालाय. आता फ्रेश होतोय आणि मग परत कपडे इपडे घालून परत तिथे जेवण वाढायला जाते लगेच. आज काय झोपायचं नाही, आता जेवण बिवण वाढून बिडून सगळा कार्यक्रम संपला कधी यायचं दुपारचा ना दोन तीन तास काय भेटतील ते झोपायचे, पुन्हा रात्री पालखी आहे. तर आता आपण मस्त की फ्रेश होऊया आणि तयार होऊया. मला फायनली आता तयार बियार चालू आहे आणि आता निघतंय तर जाते तिकडं. झोप पण भरपूर येते, पण बघू आता तिथं गेल्यावर मला वाटतं झोप पण उडल थोडीफार, उडली तर बरीच आहे. तर आता चला जेवण वाढते आता दोन तीन वाजेपर्यंत जेवणच चालेल. तर आता वाजलेत आठ, तर निघतोय. तर आता जाऊ चला तिकडेच मस्त आहे की मजा करू आणि फुल मजा करू.
चांदोरकर याकडून शंभर किलो तांदूळ. कैलासवासी यशवंत बारकू पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचा मुलगा श्री मिथुन यशवंत पाटील दोन गोडातील डबे. गणेश सूर्यकांत पाटील.
मित्रांनो आत्ताच फायनली उठलो. दोन तासात दोन तास फक्त झोप भेटले आणि आता अंग आणि डोका भरपूर दुखतंय, कारण का झोप पुरी नाही झालेली आहे. आणि आता आपला पालखीचा वेळ पण झालेला आहे. आता हरिपाठ आहे आणि त्याच्या अगोदर इकडं बघा, गाव बघा कसा सजवतात इकडे. मे ए मे इकडे बघा सजवा सजवी चालू आली आपले गाव. हा हे बघा मस्त आहे की आता पालखीसाठी गाव आता सजवतात मस्त, रांगो बिंगोला काढायला घेतल्यात. तोपर्यंत आपण पण फ्रेश होऊ चला आणि पालखीचे एन्जॉय करूया. चला फायनल रेडी झालोय आता. आता आपण जाऊ चला आपल्या देवळाजवळ आणि आता पालखी पण उचलायला घेतील, तर आपण चला मस्त की आज पालखीचे एन्जॉय करू. तुम्ही पण लास्ट पर्यंत मजा येईल. चला.
तुळस हिरवीगार भरलाय संतांचा बाजार. आहे रमा हनुमंता.
फायनली आमच्या गावात ना पालखी गेलेली आहे दुसऱ्या गावात म्हणजे चिरबीत. आणि इकडं बघा सगळे कर पूर्ण राडा. दहा वर्षाचा म्हणजे एवढे एन्जॉयमेंट केले नाही पोराई की बोलू नका. हे बघा दारजवळ बघा, हे बघ, हे बघ, हे बघा, हे बघा फुल. आणि एवढे एन्जॉय केले ना की बोलू नका. भरपूर कार्यक्रम पण व्यवस्थित झाले, मस्त आहे की एकदम झाले. आणि ब्लॉगचा एंड इथंच करतो, जास्त मोठा ब्लॉग काही करत नाही. आणि लाईक शेअर करा काही विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट.